जर तुमचा जन्म 22 नोव्हेंबर ते 21 डिसेंबर दरम्यान झाला असेल तर सूर्य राशीनुसार तुमची राशी धनु आहे. चंद्र राशीनुसार जर तुमच्या नावातील ये, यो, भा, भी, भू, ध, फा, धा आणि भे ही अक्षर असतील तर तुमची राशी धनु आहे. तर 2025 मधील तुमची कारकीर्द, व्यवसाय, प्रेम जीवन, शिक्षण, कुटुंब आणि आरोग्य याबद्दल तपशीलवार आपण अंदाज जाणून घेणार आहोत. वेबदुनिया यावेळी तुमच्यासाठी काही खास घेऊन आला आहे. तृतीय भावात शनीच्या गोचरचा प्रभाव मार्च 2025 पर्यंत खूप चांगल्या स्थितीत आहे. यानंतर गुरु सहाव्या ते सप्तम भावातून गोचर होईल, जे चांगले परिणाम देईल. नोकरी, व्यवसाय आणि शिक्षणासाठी हे उत्तम ठरेल, पण घरगुती जीवनात आणि लव्ह लाईफ मध्ये चढ उतार येऊ शकतात. तुमचा भाग्यशाली दिवस गुरुवार आहे आणि भाग्यशाली रंग पिवळा, हलका निळा आणि गुलाबी आहे. यासोबतच ओम श्री विष्णवे नमः या मंत्राचा जप करणे तुमच्यासाठी शुभ राहील. आता आपण वार्षिक कुंडली तपशीलवार जाणून घेऊया. तर सर्वात आधी बोलूया की 2025 मध्ये धनु राशीच्या लोकांचे करिअर आणि व्यवसाय कसे असेल. तर वर्षाच्या सुरुवातीपासून मे महिन्याच्या मध्यापर्यंत षष्ठ स्थानातील गुरु नोकरीत प्रगती देईल. राहूचे संक्रमण मे महिन्यात पर्यंत साथ देईल. तसेच मार्च पर्यंत शनीच्या प्रभावामुळे व्यवसायातही चांगले परिणाम मिळतील, परंतु मार्च नंतर अडचणी निर्माण होतील. परंतु मे महिन्यात सप्तम स्थानातील गुरु व्यवसायाला पुढे नेईल. एकंदरीत शनी, राहू आणि गुरुचे गोचर तुम्हाला कठीण परिस्थितीतून प्रवास करण्यास मदत करेल. बृहस्पतीसाठी उपाय करावे म्हणजे की शनी आणि राहू दोन्ही शुभ फळ देतील. म्हणजेच की 2025 हे वर्ष तुमच्या करिअर आणि प्रोफेशनसाठी शुभ आहे. आता बोलूया की धनुराशीच्या लोकांचे शिक्षण यावर्षी कसे असेल. तर 2025 मध्ये गुरुग्रहाच्या संक्रमणामुळे शाळकरी मुलांना अभ्यासात रस निर्माण होईल. स्पर्धा परीक्षाला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना षष्ठातील गुरु चांगला निकाल देऊ शकतो. तथापि महाविद्यालयात प्रवेश करण्याच्या विचारात असलेल्या विद्यार्थ्यांसाठी शनी आणि राहूचे गोचर विषय निवडीत अडचणी निर्माण करू शकतात. तुमचे मन इकडे तिकडे भटकत असेल अशात अभ्यास करून निर्णय घेण्यावर लक्ष केंद्रित करावं लागेल. यासाठी शनी मंदिरात सावली दान करा. घराची उत्तर आणि ईशान दिशा निश्चित करा. तिथे शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचे किंवा वेद व्यासचे चित्र लावा. आता बघूया की वर्ष 2025 धनुराशीच्या लोकांचे विवाह आणि कौटुंबिक जीवन कसे आहे. तर ज्यांना लग्न करायचे आहे त्यांच्यासाठी 14 मे नंतर चांगला काळ सुरू होईल, त्यामुळे तुमचे प्रयत्न सुरू ठेवा. विवाहित असल्यास मे पासून संबंध सुधारतील आणि स्नेह वाढेल. वैवाहिक जीवनाचा आनंद घ्याल. कुटुंबात काही समस्या असल्यास 30 मार्च 2025 पूर्वी सोडवा. यानंतर चौथ्या भावात शनीचे संक्रमण ग्रहाचे संकट निर्माण करू शकते. वादांपासून दूर राहून शनीचे उपाय केले तर बरे होईल. आता आपण बघूया की 2025 मध्ये धनुराशीच्या लोकांचे लव्ह लाईफ काय आहे. तर वर्षाच्या सुरुवातीपासूनच म्हणजे मे 2025 पर्यंत तुम्हाला तुमच्या प्रेमजीवनात सावध राहावं लागेल. गैरसमज टाळावे लागतील आणि बोलण्यावर नियंत्रण ठेवून नातेसंबंध टिकवावे लागतील. छोट्या छोट्या वादांकडे दुर्लक्ष करून जोडीदाराच्या भावनांचा आदर करावा लागेल. मे महिन्याच्या मध्यात सातव्या भावात गुरुचे गोचर प्रेम संबंधांमध्ये स्नेह आणि विश्वास वाढवेल. मे नंतर तुम्ही तुमचे नाते नवीन उंचीवर नेऊ शकता. नाते संबंध सुधारण्यासाठी मुलांनी नवीन वर्ष आणि वाढदिवशी त्यांच्या जोडीदारांना भेटवस्तू द्याव्यात. मुलींनी गुरुवारी व्रत करावे, ज्यामुळे नात्यात प्रेम आणि विश्वास वाढेल.
आता बघूया वर्ष 2025 धनु राशीच्या लोकांचे आर्थिक पैलू काय. तर आठव्या भावात गुरुचे गोचर लाभाच्या घराकडे पाहिल, नंतर आर्थिक स्थितीत थोडी सुधारणा होईल. घरामध्ये बुधाच्या गोचरमुळे तुमच्या आर्थिक जीवनात कोणतेही मोठे चढउतार होणार नाही. 2025 मध्ये तुमची आर्थिक बाजू संमिश्र असेल. तुमची बचत शेअर बाजाराऐवजी प्रॉपर्टीमध्ये गुंतवावी. प्लॉटमध्ये तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. आता बघूया 2025 मध्ये धनुराशीच्या लोकांचे आरोग्य कसे असेल. तर 15 मार्च ते 18 मे 2025 दरम्यान तुम्हाला तुमच्या आरोग्याबाबत सावध राहावं लागेल. छाती किंवा हृदयाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. गुरु आणि राहूच्या गोचर नंतर धोका टळेल आणि तुमचे आरोग्य चांगलं राहील. शुद्ध व सात्विक अन्नाचा वापर करा. एखादा व्यायाम करत राहायला हवा. गुरुवारी मंदिरात पिवळ्या वस्तू दान करा. आता बघू 2025 हे वर्ष धनु राशीच्या लोकांसाठी चांगले जावे याची खात्री करण्यासाठी काही उपाय आहे का? तर ते उपाय आहे की गुरुवारी व्रत ठेवा आणि मंदिरात पिवळ्या वस्तूंचं दान करा. पाण्यात गुलाबाचं अत्तर मिसळा आणि शुक्रवारी स्नान करा. तसंच शनिवारी संध्याकाळी हनुमान मंदिरात जाऊन दिवा लावा. शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा. तुमचा या वर्षीचा लकी नंबर आहे 3, लकी स्टोन आहे कोरल आणि लकी कलर आहे रेड आणि ऑरेंज. तसंच लकी वार आहे गुरुवार आणि रविवार आणि लकी मंत्र आहे ओम श्री कृष्णाय वासुदेवाय नमः किंवा ओम श्री विष्णवे नमः किंवा ओम दत्तात्रय परमेश्वराय नमः.